आता आणखीन एक महत्त्वाची बातमी, रोहित पवार यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवरती नाराजी व्यक्त केली आहे. अधिवेशनातील मुद्द्यांवरनं ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. विधानसभेत विरोधी पक्ष पूर्ण यशस्वी झालेला नाही, एका सदस्याचा मुद्दा दुसऱ्यांनीही लावून धरायला हवा होता असं त्यांनी यावेळेला म्हटलंय. नुकत्याच झालेल्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही बाब नमूद केलेली आहे आणि रोहित पवारांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवरतीच ही नाराजी व्यक्त केली आहे. आतापर्यंत अधिवेशनातील अनेक मुद्दे जे गाजवले जातात विरोधकांकडनं, अशा पद्धतीनं जे जे मुद्दे मांडले गेले त्या मुद्द्यांना विरोधी पक्षातल्याच इतर लोकांनी दुजोरा दिला नाही आणि त्यामुळे विधानसभेत विरोधी पक्ष हा पूर्णपणे यशस्वी झालेला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. एका सदस्याचा मुद्दा दुसऱ्यांनीही लावून धरायला हवा होता असंही त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीची एकजूट ही यावेळेला दिसली नाही असं स्वतः रोहित पवार यांना सुतोवाच करायचा आहे आणि महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात समन्वय नव्हता का असाही प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, असं म्हणण्याची अचानक वेळ का आली आहे रोहित पवारांवर?
नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये विरोधकांची ताकद भलेही संख्याबळाने कमी असली तरी सुद्धा एकजूट नसणं ही एक मोठी समस्या होती आणि कदाचित त्याच्यावर अचूक बोट हे रोहित पवारांनी ठेवल्याचं दिसून येत आहे. विरोधकांना एखादा नवीन सदस्य विषय मांडतो तर त्याच्या इतर सदस्यांनी सहकाऱ्यांनी त्याला तोच मुद्दा अधोरेखित केला पाहिजे, तो उचलून धरला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी म्हटलेली आहे. यावरनं दिसून येते की त्यांचे सहकारी त्यांना सहकार्य करत नव्हते. दुसरीकडे विधान परिषदेत जसं विरोधक पक्ष नेता आहे पण तो विधानसभेत नाही या तरी देखील एकजूट नसणं ही एक मोठी समस्या महाविकास आघाडीमध्ये आहे, हेच रोहित पवारांना दाखवायचं आहे. रोहित पवार हे पक्षांतर्गत असलेल्या नाराजीवर तसंच महाविकास आघाडीमध्ये समन्वयाचा अभाव हेच सांगू पाहतात की काय असं दिसून येतं. दुसरीकडे गेल्या काही कालावधीमध्ये अनेक गोष्टींमध्ये म्हणजे जर उदाहरण घ्यायचं तर केदार जाधव या क्रिकेटपटूचा काल भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे, त्यांनी राजकारणाची इनिंग सुरू केली, तर त्याच्या शुभेच्छा रोहित पवारांनी दिलेल्या आहेत. म्हणजे कुठे ना कुठेतरी स्वतःच्याच पक्षाच्या भूमिकेविषयी किंवा महाविकास आघाडीच्या भूमिकेविषयी वेगळी भूमिका घेण्याचा प्रयत्न रोहित पवारांचा सुरू आहे. तो नेमका कशासाठी सुरू आहे? कुठेतरी भाजपाशी जवळीक करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? पक्षांतर्गतच मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी आहे, यामुळे रोहित पवार हे करू पाहतायत, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सागर.